सुसलाद तालुका जत, जिल्हा सांगली येथे महाविकास आघाडीचे उमेदवार विक्रमसिंह सावंत यांना मिळाली 121 मताची आघाडी. जत विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी आता संपलेली आहे. जत तालुक्यातील कोणकोणत्या गावामध्ये कोणत्या उमेदवाराने आघाडी घेतलेली आहे याची संपूर्ण माहिती आपण TV1 मराठीच्या माध्यमातून दररोज देत आहोत. सुसलाद तालुका जत, जिल्हा सांगली या गावात महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय विक्रमसिंह सावंत यांनी 121 मताची आघाडी घेतलेली आहे. सुसलाद तालुका जत, जिल्हा सांगली येथील गावामध्ये दोन बूथ आहेत. या दोन बूथवर पडलेली आकडेवारी आपण घेणार आहोत. बूथ क्रमांक 37वरती आमदार गोपीचंद पडळकर यांना 507 मते मिळालेली आहेत, तर विक्रमसिंह सावंत यांना 375 मते मिळालेली आहेत, तर रवी पाटील यांना 7 मते मिळालेली आहेत. बूथ क्रमांक 38वरती आमदार गोपीचंद पडळकर यांना 329 मते मिळालेली आहेत, तर विक्रमसिंह सावंत यांना 582 मते मिळालेली आहेत, रवी पाटील यांना 10 मते मिळाली आहेत. त्यामुळे सुसलाद या गावामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांना 836 मते मिळालेली आहेत, तर विक्रमसिंह सावंत यांना 957 मते मिळालेली आहेत, तर रवी पाटील यांना केवळ 17 मते मिळालेले आहेत. त्यामुळे 121 मताचे लीड माननीय विक्रमसिंह सावंत यांना या गावामध्ये मिळालेले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.